Sai Adarsh multistate cooperative credit society limited मुख्य कार्यालयाचा वर्धापन दिनानिमित्त आठ मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजता उद्याची पिढी घडवताना या विषयावरती सुप्रसिद्ध व्याख्याते राहुल गिरी यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलंय. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव कपाळे यांनी केलंय.
आमच्या परिवाराच्या वतीनं बाराव्या वर्धापन दिनानिमित्त आज डोळ्यांचं शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खूप चांगला प्रतिसाद त्या शिबिराचा आहे. त्या शिबिरांची सर्व व्यवस्था, ज्यांचं ऑपरेशन आहे ते ऑपरेशन मोतीबिंदूचं बुधराणी परिवाराच्या वतीनं आणि साई आदर्श परिवाराच्या वतीनं फ्री केलं जाणार आहे. त्यांचा जाण्याचा येण्याचा खर्चही सुद्धा त्या ठिकाणी संस्थेमार्फत केला जाणार आहे. त्या त्याचाही लाभ त्या ठिकाणी सर्वांनी घ्यावा किंवा घेत आहेत. त्याचप्रमाणे उद्या शनिवार दिनांक आठ रोजी संध्याकाळी सहा ते नऊ आपण युवा व्याख्याते राहुल गिरी यांचं उद्याची पिढी घडवताना या विषयावर अत्यंत सुंदर असं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. त्यानंतर महाप्रसाद आयोजित केलेला आहे, तरी त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा, भरभरून प्रतिसाद सर्वांनी द्यावा ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.